ॐ वन्दे देव उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरम्.
नमस्कार भावांनो, खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवतो आणि ते पण कुठून, Varanasi पासून ब्लॉग बनवतो. ट्रेनमधून येताना ब्लॉग बनवायला भेटले नाही. हा पण झोपला होता, मी पण झोपलो होतो. आता नॉर्मली हातपाय धुतल्यात आणि चाललो होता गंगा आरतीसाठी. आणि ब्लॉग कसं जाणार मला माहीत नाही, प्लॅनिंग केली आहे. जातो होता गंगा आरतीला, तिकडे गेलो ना तर व्हिडिओ कंटिन्यू करतो मी आता. अरे हा रूम दाखवतो तुम्हाला. हे बघ, आले आले याची घाण, आले आले रूम. कसा रूम दाखवायचा व्हिडिओमध्ये, रूम कसं दाखवायचं याची घाण बघा इथं किती घाण काढतो भाई. बघा मेकअप बघा, लवकर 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 बघा. मी जसं व्हिडिओ चालू केला फटाफट बाईनी केला,
जसा मोबाईल घेतला तसा
पटकन हात फिरवला मी जसं मोबाईल घेतला तसा. काय मला काय गरज नाही, आपलं काय असं पावडर लावायची निघायचं. काय आणले का अजून दाखव ना मुला, दुसरा मेकअप दाखव मुलाला. मेकअप काय पावडर टिकली आता काय तर लावलं.
पावडर टिकली असते, दुसरी काय असणार? फर्स्ट टाइम फेअर लावली लावली.
इथे टाइमपास नाही करत भाई, जातो पहिले गंगा आरतीसाठी, नाही तर खूप टाइम होणार आम्हाला. गर्दी बघ ना भाई, निखिल यावर समजतं लवकर जायला लागेल आपल्याला. गर्दी बघ. चाललो आता गंगा आरतीसाठी, पोचलोय आता अस्सी घाटला आरती बघण्यासाठी. काही पब्लिक बघ इथे, पब्लिक बघ ना किती आहे. अजून आरती चालू झाली, 5:30 वाजता चालू होणार आहे.
What's going on?
ब्रह्मवेम वयं पुत्रमदितेर्यो विभर्ता आध्वस्यं मन्यमानस्तुरस्यद्राजा यद्यं भगं भक्षेत्याह भगप्रणो.
जम्बोदय्यः पार्थिवानि पार्थिवानि
ते बरं, इथे समोर उभा ना.
समोर ना म्हणजे आपण आडवा आडवा होतो.
विश्वाः यत्र देवा अमृतमानशाना तृतीये धामन्नच्छेदयन्ता। ॐ अग्नेनयस्मधारा।
फॉरेनर पण आल्यात.
निखिल यांच्या गावाली
निखिल यांच्या गाववाली आले तिथे फॉरेनर.
आणि तुम्ही बघू शकता इथं आमचे गावाली भेटल्या म्हणा.
निखिल यांच्या गावावाली भेटला तिथे.
आमची गावाली भेटल्या नाही तर तुम्ही बघू शकता. दाखव रे, दाखव यार आमची गावाली.
केस आहे बा, केसाला इग्नोर करा अजून. केस इकडून तिकडून झालेला.
माझीच केस अशी आहेत, नाही तर बाकीचे बरोबर आहेत आमच्या गावात.
माझे केस बघायला कसं आल्या. आरती चालू आहे सध्या. थोडे बा आरती बघितली तो आता इकडून फिरतो ना जरा थोडं बघतो. परत घेतो का आपण, मला समजत नाही कारण की इथं वाईड अँगल नाही यूज करू शकत, कारण का व्हिडिओ पूर्ण पाठवून जाईल. म्हणून जसं तसं येतो तो व्हिडिओ काढतो मी. आणि तुम्ही इथलं व्ह्यू बघा. सकाळची आरती घेतलेली आहे आम्ही आणि रात्रीची आरती, संध्याकाळची आरती दुसऱ्या घाटवा आहे.
इथे बघू शकता तुम्ही खाई ते पान Banaras इथे दाखव रे.
काय काय पान खाते का?
चले
मी नाही खात पान.
बघूया ना पान. मी पण नाही खात पान.
हे बा पान वगैरे खायला नाही.
ते बोलतात ना लोक इकडचं.
हे बा निखिल यांच्या गावातली इथे पाहुणे आलेले आहेत. निखिल
आमच्या गावांचे फक्त माझंच केस असतात आमच्या गावात.
हा फक्त योच फक्त वेगळं दिसतं, इंडियन दिसतं.
मी ते पण करून घेतलं म्हणून.
<clears throat> यांनी करून घेतलंय, नाही तर तो त्यांच्यासारखा दिसत होता तो.
हा
नाहीतर निखिल इंडियन नाही आहे ना. निखिल तू फॉरेनर आहे ना, समजायला पाहिजे सगळ्यांना, फॉरेनर आहेस तू.
नाही, फॉरेनर आहे ते.
चिंता, दुख और अभिमान को भी अर्थात नहीं छोड़ता, इन सबको धारण किए रहता है, वो धारणा तामसी है।
तुम्ही बघू शकता.
दीपक,
सुख।
दीपक घाटचं नाव काय आहे?
दशवामेध घाट.
ठीक आहे, मला मला लवकर येतच नाही तोंडातून माझ्या. चला याला समजलं घाटचं नाव, मला लवकर येत नाही घाटचं नाव, तर स्क्रीनवर टाकेल मी.
येतच नाही ते तीन जण तर येतच नाही अजून ब्लॉग मध्ये आपल्या.
आपले मित्र बाकीचे तिकडे आहेत ना.
बाकीचे दुसऱ्या ह्याच्यात गेले.
चाललो आता आंघोळ करायला घाटवर. इथं या बोटने जातो तिकडे, आता साईडला आंघोळ करायला जायचं आहे. बोटिंगचं आपल्याला पर पर्सन 350 सांगतात, पण जे आमचे आले होते दुसरे त्याही 50 रुपये दिले होते. बार्गेनिंग करतो आता आम्ही, बघू तिथे घेतात ते. आजच आंघोळ करू. बघ याचे बघ, याचे पाप धुवाचे आपला. याने लय पाप केलं ना, याचे पाप धुवाचे ते गंगामध्ये.
काय नाही.
कसं तर असंच आहे. मी लय पाप केले, त्याचं पाप धुतो. मी नाही हरिद्वारला माझे पाप धुतले आहेत
काय नाही, ते पाप कोणाचे पण धुतले जात नाही.
माझे धुतलेच बाई.
आता आम्ही बसलेलो बोटीत चाललोय मध्ये आंघोळ करायला.
आंघोळ करायला रे.
डायरेक्ट जाऊन अशी लगेच बाहेर निघून जय रामकृष्ण हरी. कारण का पाणी थंड असेल.
कपडे चेंज केले.
आम्ही कपडे नाही आणले, याच कपड्यांना असं आंघोळ करून जॅकेट कालच घ्यावं लागेल, नंतर टी शर्ट कालच आणून घ्या.
हे जॅकेट नको का भिजवा का ते जॅकेट. जॅकेट त्याला दे, त्याला द्या जॅकेट, त्याला जॅकेट पाहिजे.
मी मंदिरासाठी नाही आलो, मी मासं पोहायला आलो आता.
निखिल तुझ्यासाठी सेल्फी घ्यायला. निखिलला पावता येत नाही, मला पावता येतो. निखिल तुला वाचवीन मी.
मी पूर्ण नदी पण पार करून
ए थांब, कल्याणीला स्नॅप पाठवतो मी. इथून दिसतो मणिकर्णिका घाट, शमशान घाट पण बोलू शकता, मणिकर्णिका घाट पण बोलू शकता. आणि इथून एंट्री आहे, आपण नंतर येऊ तिथे. आणि तो तिथं मंदिर आहे, 90 डिग्री फिरले.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने.
आता घाटच्या इथं या साईडला आलो आहे मी, इकडे आंघोळ करायला. तिकडे होतो बोटने, इकडे आलो आता आंघोळ करायला. तू करणार आंघोळ करणार आहे तू?
बघू शकतो इकडे आता. तर तेच समजत नाही, आपण कपडे नाही आणले, कसं काय आंघोळ करणार?
आता आंघोळ असं करणार आणि एवढ्याच कपड्यांनी आम्हाला रूमवर जायला लागेल, रूमवर परत आंघोळ करायला लागेल.
रूम
आणि पाणी लय घाण आहे, पाणी बघा किती घाण आहे. पण काय तुझं पाप धुवायचे आहेत, याचे पाप धुवायचे आहेत म्हणून
पण पाण्याला घाण बोलून चालणार नाही, कारण काय गंगा नदी घाण नसतं बोलायला.
गंगा आहे ना, त्याचे पाप पण धुवायचे आहेत आम्हाला.
याप्रमाणे तुझे पाप आता वाढले, कारण का तू घाण बोलला.
मी हरिद्वारला आंघोळ केलेली आहे बाई. गंगा ते आता तुझी बारी आहे. द्वारका साईडला पण असाच आहे, द्वारका साईडला पण असाच होता.
का सवारी करनी है?
नाही नाही अभी नाही,
बैठना है तो बैठिए ऊँट पे, दोनों लोग साथ में बैठ.
इसको गाडो पे जा, गाडो पाहिजे तुला,
डुक्कर
डुक्कर सवारी करायची आहे. दादा बॉडी दाखवतो, तू पण दाखवतो बडा बॉडी.
उतरले रे, उतरले बॉडी. हे मच्छर ना बसतो समजत पण नाही.
दीपक दाखव ना लवकर, चल या.
अरे
माझंच फॅमिली बॅग आहे, जाऊ दे चला. तीन डुबकं मारायचं होतं फक्त.
मानो या न मानो, मैं हूँ एक उड़ता रोबो डोरेमोन।
बॅग निखिल बॅग कुठून घेतले भारे?
बॅग आधी Banaras च्या घेतले.
झाला आता आंघोळ करून आमचा. डोरेमोन मुझे गॅजेट दो. डोरेमोन पण दिसला असेल तुम्हाला. जातो आता रूमवर, कपडे चेंज करतो आणि आंघोळ करून कुठे बाहेर जायचं असेल ना तेव्हा ब्लॉग चालू करतो मी. झाले तयारी आमची, आता चाललो आता दर्शनासाठी. तयार झाला दादा पण. आरसा जरा कसला आणि नुसतं काला घातले.
बॅग घ्यायची बॅग
कुठली बॅग घ्यायची कशाला?
घेतली असती ना सोबत, पाणी वगैरे ठेवायला किंवा दुसरं काय घेतलं तर.
बॅग घ्यायच्या, बॅग एकच
मग नंतर आपण मंदिरात पाय पाडायला गेलो तर मंदिरात कुठे सोडणार आहेत आपल्याला?
मेन मेन तेच होईल ना, नको घेऊ. एकच घे.
अरे निखिल दादा ना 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 ना. चला कॅज्युअलच घातले सगळे. फॉर्मल आम्ही नंतर घालणार आहे. चाललो आता काल भैरव मंदिरामध्ये, कारण का पहिलं काल भैरवमध्ये दर्शन घ्यायला लागतो, नंतर काशी विश्वनाथ मंदिरमध्ये. आणि जायला ट्रॅफिक बघा इथे किती आहे. माझा आवाज येतो का माहीत नाही, नंतर परत एक्सप्लेन करेल मी. काल भैरव मंदिरमध्ये चाललोय आणि नुसतं गले गलेच आहे बाई सगळीकडे. एक गली गेली तर दुसरी गली गले संपतच नाही, फुलं आतमध्ये आहे. म्हणून टाइम काढून आहे आरामात. आणि गर्दी पण असणार. याच्यानंतर काशी विश्वनाथ मंदिरामध्ये जाऊ, दर्शन भेटला तर ठीक, नाही तर उद्या पण आहे आमच्याकडे दिवस. मग आपली तिसरी ज्योतिर्लिंग पूर्ण होणार.
झाले म्हणून मी काय बोलू नाही शकत गाईज.
ब्लॉगिंग करणार होता भाई, 2 दिवस पहिलेच बोलला मी ब्लॉगिंग करणार, मी ब्लॉगिंग करणार, पण आज पावरच आहे दादाकडे ब्लॉगिंग करण्यासाठी.
आज झोपच पूर्ण नाही झाली, काय बोलणार आता.
दादाला आले झोप. तो दर्शन झालं तो ऑफिशियली आपली तिसरी ज्योतिर्लिंग पूर्ण होणार. त्याच्यानंतर नेक्स्ट महिन्यामध्ये मी दुसरा प्लॅन केला आहे चौथी ज्योतिर्लिंगसाठी, तुम्हाला समजणार नंतर. पब्लिक पण किती आहे मागं पब्लिक. लवकर लवकर दर्शन घ्या, मी व्हिडिओ दाखवतो सगळ्यांना. फायनली दर्शन झाला. जसं जसं दर्शन झालं एवढी गर्दी होती ना भाई, एवढा बेकार पब्लिक होती. जसं जसं दर्शन झाला आणि 1-2 सेकंडची क्लिप भेटली ते पण त्यामध्ये ना कोण ते माणूस होता तो मधीन आला, आणि तो जे जे क्लिप भेटलं ते टाकेल तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही बघितलं असेल, ऑलरेडी बघितलं असेल तुम्ही. पण दर्शन लय बेकार झाला, म्हणजे एकदम 1 सेकंड मध्ये दर्शन. नीट टाक रे.
बसलाय तिथे जेवण करा, जेवण करतो भाई मस्त की. कसा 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 का का असते का असते का नीट का काय ना आता काय ना का का
खाला ना. मी गाईस बघू शकता, मी खीर खातो इथे, कारण की यांनी खाली नाही. मी दुसरा एक स्वीटचा आयटम होता तो खाला तरी पण आणि यांनी काही खीर खाल्ली नाही. आता मीच खातोय परत. या तुम्ही पण.
खातो ना.
त्याचा लगीन जमलंय.
निखिलचं लग्न जमलंय ना म्हणून.
तुझा तुझा
आमचं केतन दादाचं लगीन जमलंय.
मामा आला की
ते बाबा हे बघ ना व्हिडिओ मारेल तुला. मंदिर
बघू शकता मामाचा व्हिडिओ कॉल आलेला आम्हाला, फुल आहे ब्राईटनेस.
अरे ब्राईटनेस आरो ना. हे आमचं केतन दादा, आमचा भाऊ छोटासा. ओय आतंकवादी दिसतो रे. हाय गाईज, बोलो ना कुछ,
Hello guys, subscribe and like कर दीजिएगा, कमेंट कर दीजिएगा.
कमेंट कीजिए. हाँ अभी जा रहे फोटो निकलने के लिए. ठीक आहे, फोटो वगैरे काढले, आता जातो दर्शन करायला. फोटो वगैरे काढले आता मी. निखिल आले कंटाळा, ते कंटाळा आले ना. असा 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 निखिल ये प्रेम निखिल कंटाळा आले ना तुला
फोटो काढत बसता रे तुम्ही.
का? हे तुम्ही सांगा आता या जागेवाले फोटो काढायला नको का?
अरे काय 1 2 3 ठीक आहे, जायला 20 20 30 30 फोटो एका टायमाला तुम्ही काढता कसं काय?
अरे फोटो चांगले येतच नाही मग आहे, मग त्याबदल्याने एकच चांगला निघेल, एकच.
हा काय चांगला कंटाळा आला मला बाबा, एक तर पाय दुखतात माझ्याला, मी उद्या नाही येणार आता परत.
असं थोडे असतो, एकच चांगला निघेल. तुम्ही सांगा आता. तर पाय मारतो. चला जातो, मोबाईल ठेवतो लॉकरमध्ये आणि पाय पडायला जातो. दर्शन घेऊन आलो ना मग बघू एक दोन व्हिडिओ काढायचे.
काय वा
अण्णा अण्णा एडले एडले आयुष्यपत खरा वाटतं रे. ऑफिशियली आपला तिसरी ज्योतिर्लिंग झालेली आहे. आता आम्ही चाललो रात्रीची गंगा आरतीसाठी. मग गंगा आरती नंतर इथे लाईट शो पण होते, तुम्ही बघू शकता प्रोजेक्टर आहे ते सगळे मोठे लाईट शो होतो. पहिले आरती घेऊन येतो, सॉरी आरती बघून येतो पहिले, त्याच्यानंतर 7:30-8 वाजता लाईट शो होतो तो बघून, त्याच्यानंतर दुसरा काय प्लॅन असेल त्या प्लॅननुसार आम्ही चेंज करीत असतो प्लॅन. बघूया काय प्लॅन होतो तसं. या टिकलीसाठी पूर्ण दिवस फिरलो पण भेटले नाही. या टाइम आता <laughs> टिकली भेटले आम्हाला.
आता आम्हाला भेटते की घरी जाताना.
जेव्हा मंदिराजवळ फोटो काढायचं होतं तेव्हा एवढं गवसलो आम्ही, भेटलंच नाही बाई ना, आता भेटलंय.
काय रे भाई,
काय रे भाई, आता उद्या परत येणार आहे आम्ही, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आता चाललो आहे गंगा आरतीसाठी. भाई पब्लिक भरपूर आहेत, पब्लिक तिकडे बसायला जागा तर भेटणार नाही आम्हाला.
पाहू शकतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून,
ते पण दाखवतो कॅमेऱ्याचे, कारण का आम्ही लेट आलो. आम्हाला यायचं होतं 4:30 वाजता इथे, पण किती आता वाजले 6 वाजल्यात आणि भरपूर लेट झालेलं आहे आम्हाला.
कॅमेऱ्याच्या माध्यमातून
लांबून लांबून तुम्हाला दाखवतो रात्रीची गंगा आरती. दीपक इकडे फोटो काढतो, पण तो स्वतःचा फोटो कधी काढत नाही.
कॅमेरामॅन दीपक के साथ आप देख रहे हैं लाईव्ह.
दीपक के साथ लाईव्ह एम. दीपक स्वतःचा फोटो काढत नाही, फक्त सगळ्यांचा फोटो काढतो. त्याच्याकडून फोटो घेऊ आपण, काय पाहिजे असेल तर. पण एक टिकली भारी वाटते, टिकली भारी वाटते ना.
नवीन नवीन होळीचं काम चालू आहे मोठ्या.
पण इथं नवीन होलीचं काम चालू आहे निखिलच्या ना. निखिल
आपली काम चालू केले जातात इथे थोडीफार.
इथं तुमच्या गावाला येतात ना ते फॉरेनर.
फॉरेनर येतात आमच्या गावाला इकडे व्हाईट केसवाले.
ठीक आहे, चला आता पब्लिक दाखवतो तुम्हाला किती पब्लिक आहे ते. पाहिला पब्लिक बघा, पब्लिक बघ ना किती आहे.
चला ना होर्डिंगला, चला खाली.
बाई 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 पब्लिक आहे का मजा काय. आकाल मस्त दिसतं ना त्याचा.
तर गाईज तुम्ही बघू शकता आता आरती झालेली आहे. आता आम्ही जाणार लाईट शो बघायला दुसरी.
एक जायचं कुठे आपल्याला?
कोणता कोणता गाडी जायचंय?
नमो घाट ना.
चला जेवण करायला चला. आम्ही इथं आलेल्या फूड कोर्टमध्ये जेवण करायला.
कोण कोण आहे?
कोण तो दीपक आहे. हे दीपक आहे. दीपक, बाकीचे पोरा कुठे आहेत आपली? हरवलेत का? आपण सांगितले ना फूड कोर्टच्या इथे येतात, आमची मुलं येतात. अरे हा मुंबई
उघडलं ते युपीमध्ये.
युपी मध्ये चुकीच्या जागा ओपन झालंय. हे क्यूट कॅफे. चला आता जेवण वगैरे झालंय आणि चाललोय आता रूमवर. हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. उद्याचा ब्लॉग तर अजून भारी असणार आहे. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आता. Bye bye.